वरून पॅन्ट चांगली, खालून चांगली, मध्येच गुडघ्यावर का गं गेली?
अगं ती फॅशन आहे, फॅशन.
फॅशन आहे.
नवीन कपडे घ्यायची आणि फाडायची.
फाटकीच कपडे विकत मिळतात आता.
हा, ही नको सांगू. आईच्या पिठावर या का?
हिला स्वयंपाकला भारी येतो.
ए आई, जे खायला नाही तर नको देऊ शाळा.
हा. बसली.
तेव्हा पालथा घालायचा, असं काळ घ्यायचं आणि कोण लागायचं याला. पुरी हो, हे बघ, हाताची गडीन तोंडावर बोट ठेवायचं आणि गप बसायचं. हे जेव लक्ष द्यायचं, हे जेव.
अभ्यासाव.
हे जेव फक्त.
त्याची पॅन्ट चांगली मोठी आहे त्याची.
त्याची मोठी असून दे.
तुला चांगली येईन ती.
नको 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 नको, तुझे बरोबर बसून चपली ठेव, चपली ठेव, चपली ठेव, तुझे गुडघ्यावर पाठी.
नाही. अरे काय मारती देशील तू? अरे नाही.
हे बाई, इथं उचलली.
ते मी फॅशन आहे. मी गरीब आहे, गरीब आहे.
गरीब गुणाचं.
मंडळी नमस्कार. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. वाढत्या वयाबरोबर समस्याही वाढत जातात. नोकरी, व्यवसाय, पैसा, प्रसिद्धी यात गुंतून जातो आणि निखळ आनंदाला आपण पारखे होऊन जातो. मोठेपणी असणाऱ्या जबाबदाऱ्यामुळे बालपणीच्या कोमल फुलांचे मोठेपणी निर्माल्य होऊन जाते. मात्र त्या फुलाचा सुगंध आठवणीच्या रूपात मनाच्या कोपऱ्यात दडलेला असतो आणि बालपणीचे सवंगडी भेटल्यावर हा सुगंध नव्याने दरवळावा असे वाटते. मोठे झाल्यावर आपल्याला जगाची ओळख पटू लागते, अनुभवांची शिदोरी असते, सुखसोयी पायाशी लोळण घालत असतात, पण पाहिजे असलेला आनंद कुठेतरी शोधत असतो आणि तेव्हा प्रत्येकाला बालपणीचा काळ सुखाचा वाटतो. असे असले तरी काळ थांबवणे आपल्या हातात नसते. आयुष्य हे पुढे जगायचे असते. खरं तर प्रत्येकात एक लहान मूल दडलेलं असतं, पण आपण ते कधी शोधत नसतो. वयाने मोठे झालो तरी बालवयातील निरागसता आयुष्यभर जपली तर, एक कोवळं लवचिक प्रामाणिक मन जपलं तर, वय जबाबदाऱ्या विसरून मनाने पुन्हा लहान होऊन बालपणाचा आनंद घेतला तर. अशीच एक लहानांसाठी लहान आणि मोठ्यांसाठी मोठी होणारी आणि हसता हसता डोळ्याची कडा ओली करणारी ही 90 वर्षाची आजी आज खऱ्या अर्थाने बालपण, तारुण्य, म्हातारपण यामधला आनंद कसा शोधावा हे आजीने शिकवले.
तुम्हाला प्यायचं ना चहा नक्की?
हो.
ओके. कोरडा चहा पिणार ना? काळा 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 चहा पिणार ते.
काळा करू वय?
हो.
गोरा नको.
नको नको.
बस ते जेऊ.
होय. तुम्ही हे का चालवलंय का?
काय ते गुलेल आहे ना?
किती पोर आहेत? 1 2 3 4 5. अर्धा अर्धा कप, तीनच कप ठेव.
तीनच ना?
हा, आम्ही अर्धा अर्धा खाऊ.
अर्धा खा, अख्खा खा. आता त्या कसा बनवते बघ.
फक्कड साखर आहे का?
साखर साखरेला कुठं तोटा गेला?
का आणू? मोजून तीनच कप ठेव. मी काय चहा पित नाही, ती 5 जण आहेत, ते अर्धा अर्धा कप घेते.
ते बावायचा घेईन मग कसला करायचा?
जंजर.
कसं खाणं आहे का? हं? सांग. आणि हे मग वाळवून ठेवायचे हे.
काय ते?
आले.
आलंच. हा, तेच म्हणलं.
मग वाळवून ठेवायचं, पावडर करायची लिंबाच्या पाल्यात टाकून. आलं का ध्यानात? युक्त्याचा गुडघे.
हा, तरतरीतच का मग?
सकाळी ठेवू.
<laughs>
दुसरी मारतो.
नाही.
दुसरीच होती.
पप्पा ते तिने मारलं.
जवळ जाऊ नका.
झाला उकळला चहा.
बाप्पा इथून चालले बाप्पा, काशी मारले.
ते शिंग असं असं घासते ते.
5 स्टार हॉटेलमध्ये जाऊन एका चहाला 500 रुपये दिल्यानंतर मिळणारे समाधान हे आजीच्या काळ्या चहासमोर अगदी बेचव वाटणारे आहे. प्रत्येकाला ते वाईस वाईस तू हाताने तूच केलायस ना तुझ्या हस्ते चहा पार्टी, चहा पार्टी.
ब्लॅक टी नाही आहे.
माझा प्यायला तिथे.
बस बस बस, थोडा थोडा.
थांब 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 थांब, का नाही आणला?
आली.
नको, बस झालं. याच्यात होता थोडा थोडा. बस बस.
भाऊ तुला
भांड आहे काय?
घ्या.
आई भांड आणू का?
आणखी
आणखी हाय पण पुरुष आहे.
नाही, भांड आणतो ना मी.
मी नाही चहा पित.
हा मग
मी नाही पित चहा.
तुम्हाला
तुला नको होय.
मी गेलते मागून.
घे वाईस वाईस करू आपण.
कुठे मागून नाही तर शिल्लक घ्या तुम्ही.
हाय
आमचा चहा झालेला आहे.
तू काय
अहो नाही, चहा थोडा घ्या यातला.
नको, एवढा भात झाला.
त्याला कमी करू दे मला जरा.
आता असं वाटतं पियांगावर झोप येते या.
का?
अरे बस काढून दिवसभर जमते म्हणा, काय म्हणते का म्हणते.
दमला माणूस, दमला माणूस.
जमते मी पक्क जमते का कसं जमते? बस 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 बस.
हे असं काय केलं तू? होय का?
ते काहीतरी पडलं असेल.
काय
नाही, देवाला देवाला हे करतात तसं.
गाण पडली होती.
हा.
सांग की मला काय केलं असं?
एवढं गरम.
खरं म्हटलं तर 3 पिढ्यांसाठी केलेला हा चहा जुन्या पिढीने लवकर संपवला. कसा गरम गरम कडक चहा प्यायला आजी. फुर्रुके.
असं चाटून पुसून खायचं असतं, अन्न वाया घालवायचं नाही.
नाही नाही नाही, मला नाही कळलं त्यात असं तू बोट बुडावलं, असं काय केलं?
मग देवाला नको का व्हायचं?
कोणत्या देवाला?
हे कोणीचं बसले
कुठे देव? मग तुम्ही आका गलास प्यायचा आणि त्याला एक थेंब द्यायचा,
बस, त्यात मान्य असत.
कसं काय?
स्थान देवता.
म्हणजे फक्त नाव पुरता देव.
हा
ह्याला काय अर्थ आहे? देवाला आपण बकरं कापितो आणि त्याला काय वाहतो? खूर.
कुर.
हा, मग आपण खातो फुल.
का? नाही नाही, त्याला खुरवायचं आणि आपण नुसतं बाव खायचं. पोरांनो तुम्हाला खोटं वाटलं ना, अजूनपर्यंत आजी एकदा पण दवाखान्यात गेली नाही. इंजेक्शन काय, डॉक्टर काय
काय नाही.
इचे बावला इचे
माहितीच नाही. गोष्ट खरी आहे.
काय आमच्या म्हातारीला चष्मा बिस्मा काय ऐकून मला चष्मा
आणि हे बघ तुझ्या
अजून सुई वावीते अजून चला आणा सुई.
लागलाय.
आपल्या बापाला ओवाय दे शिरत आहे देव कासा.
बाबा बाबा आण खरं, आण खरं, आण खरं.
नको ते कोपरा असं.
आता बघ तुझं वय 85 असेल, 90 90, हिचं वय 9 वर्षे, चष्मा आहे तिला.
या असं असं नको आहे ना, आहे ना, खरं आहे.
मग तर म्हातारा कोण म्हणायचं, तू का ती?
ती माता चष्म्यावाली म्हातारी.
हा अय वरुंदा, किती वय आहे तुझं? किती वेळा आहे तू?
मी सातवीला आहे.
माझ्या आजीचं किती वय होतं? माझ्या आजीचं नाना शंकरच्या म्हातारीचं लय वय होतं.
किती किती? हा ना, आता हिचं वय 8 का 9 वर्ष असेल, चष्मा आहे तिला लगेच.
तेच ना, चष्मा आहे तिला.
आणि आजीला चष्मा नाही अजून. बघ
आमची म्हातारी चष्मा लावतच नाही बघ,
कसं काय.
नजर आहे तिला.
अरे अजून सुई होती अशी
मला काय माहित आता.
हा बरोबर सुई मारती.
बरोबर.
आणू का सुई, आणू का? अरे देवा, जा की आता द्वाऱ्याचा मोरा घेऊन येते तू.
कुठे कुठं?
आई पळी हो, पळी होई द्वार.
तिला
घाबरला वाटतं तुमच्या आवाजाला.
बघ कसा वावला.
अरे वा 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 वा, मस्त.
चष्मा काढ तुझा, चष्मा काढ ना, काढ चष्मा तुझा.
चष्मा काढ, लवकर येणार आहे. काढला.
चष्मा दर सुई वाहू. थांब. हा वाहू बरं.
पकड.
नाकात नाही नतन गळ्यात चिबरा भरपूर.
अरे वावले की बरी मी पण. अरे वा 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 वा. आता परीकडं काढ काढ.
नको.
काय म्हणले आजी, नाकात नाही नथ आणि
नाकात नाही नतन गळ्यात चिपटा भरपूर.
चिपटावर पोत.
नाकात नाही नथ गळ्यात चिपटा भरपूर.
झाडापेक्षा जास्त पण ते हव्याला.
काही दिवसापूर्वी आजीचा बटवा आपण पाहिला होता. त्यामध्ये काळं राळं आणि गोरं राळं याविषयी ऐकलं होतं. आज प्रत्यक्ष पाहायला मिळालं.
काय काय घुंगरू होत ना?
घुंगरू. शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कुठला जिंकला?
तोरणा.
त्यानंतर आणि त्यानंतर माहिती आहे.
राजगड.
आजीला सगळं माहिती आहे, सगळं पाठ आहे.
काय
पहिला किल्ला कोणचा घेतला?
लास्ट शेवटचा पण
हा मग. आणि आजीला म्हणा तुम्ही शाळा किती शिकलाय?
इलबिल्ली शिकून जिलबी बसली.
पहिली.
इलबी शिकून जिलबी खाली या. अरे खरं. चंद्र एक चंद्र आणि तू आणि तू कशाला
घरात हा एक सूर्य आहे. घरातला महादेव. मी खडकाव बसले. त्या कायला.
त्या कायला?
हा.
आणि आला एकदम एका दिवस वाघ मध्ये तुला नेन खायला.
त्याचा बाप आला पाहिजे वाघाचा.
मग तुला काय घाबरणार आहे का तो वाघ?
हा घाबरत नाही तर काय होईल.
हा तुला घाबरतोय, मोठ्या मोठ्या माणसांना खातोय तो.
हा हा काय ना जाईन, काय मला ये नाही, माय काय तोटा व्हायचा आहे. जातो वाटेने जातो बोंब. ते काय करतोय, खातोय का वाड्या याला खाय ना.
आणि तो आला आतमध्ये वाढत नाही कसं काय?
हा आणि फुली त्याच्या कपाकाना जायना.
अरे पण तो म्हणतोय का ही म्हातारी आहे, ह्यो तरुण आहे किंवा ह्यो बारीक आहे, जो गावन त्याला खातोय वाघ.
हा फुली जाईना. हा हा खायला जायना काय मला कसं ते हाडकं आहेत माझी, ती त्याला चावायची कुठली.
मग तुला कसं खायना इतक्या वर्ष? काय
माझी आहेत हाडकं, माझी हाडकं आहेत मडक्यात, त्याला कसं चाव.
तिला हाडकंच लय आवडतात, जुनी हाडकं.
हाडकं आवड, जुनी हाडकं आवडते.
ही जुनी हाडकं आहेत ना, कोणाला गावणार नाहीत.
पण आंघोळ करायची आता, पाणी ठेवायची, आंघोळ करायची सत्य किसणे किसणे
रातची इतक्या उशिरा?
रोजची संध्याकाळची करायची.
हा का, बारीक आयडिया आहे तुझी मग.
हा टप घ्यायचं, टपात बसायचं.
मग सकाळी करायचीच नाही.
टपात बाट टप टपात बसायचं, रांगोळ करायचं.
सकाळी करायचीच नाही. वाटत.
हा हा
सकाळ साडी धुयायची सकाळ. अरे मग भर हाडकं घ्यायचं, रक्त पडायचं, एकटं काय करायचे, कुणा दादा कोणता, मावशी कोणची, काका कोणता, काय आपल्याला करायचे.
हा
पुरीवर राग
नको.
का
का ग?
वाघ आला तर.
बघ, नुसतं
आजी आहे की काठीने हानी ना वाघाला.
नुसतं नाव काढलं तरी घाबरतात पुरी.
राहणार का? मी पण राहतो, आपण राहूया.
राहते का वरून तू?
राहतो.
तू राहतो रुद्राज असेल का तू परी?
हा. वाघ आला की बघतो मग हळूच.
न वरून पॅन्ट चांगली, खालून चांगली, मध्येच गुडघ्यावर का गं गेली?
ती फॅशन आहे.
अगं ती फॅशन आहे, फॅशन.
फॅशन आहे.
नवीन कपडे घ्यायची आणि फाडायची.
हा. फाटकीच कपडे विकत मिळतात आता, अशी फॅशन अशी आवडते पोरांना.
बघ.
एक बाय 3 मजल्याच्या माडीवर बसली होती.
हा.
ते म्हणे नवऱ्याला म्हणे मी हिथून उडी टाकणार. टाक म्हणली उडी, मी जलतो तुला पादरात. म्हणली मी पडले तुझ्या पादरात, म्हणजे मला तू उचलून घेशील. काय म्हणली? उचलून घेशील. त्याच्या डोक्यावर उडी त्याच्या पाठीमागं फेकली तिने. हा, आणि त्याच्या कंबरल्यात उठली, त्या पॅकठात मागून लागली. बोल.
मग ती मिली का?
मिली नाही.
खाली पडल्या?
नाही मी.
नाही नाही, तिसऱ्या मजल्यावरून पडल्या, अहो, खाली मरणार नाही का?
हा, तिसऱ्या मजल्यावर पडली, पण खाली तर तू आता जेलायला आला का ध्यानात?
हां.
म्हणजे शिरिकेच ना.
पण आता ह्या नाही नाही, आता ह्या पूर्वी नवीन पॅन्टी घेतात आणि त्या फाडी देत.
मग आता थांब, आता शिवाजी महाराजांचा पिक्चर लागतो, मारुती केवढा डोंगर उचलितो.
हां हां
आता मधी लागला का राती परवाच्या दिवशी रातीला केवढा मारुतीने डोंगर उचलला होता.
हां.
हा काय
गोवर्धन पर्वत.
गोवर्धन श्रीकृष्णाने उचलला होता.
अख्खा अख्खा मी पिक्चर बघितला तो अख्खा.
ते हे.
नाही, पण आता मला सांग, 100-200 रुपये खर्च करायचे, 500 रुपये खर्च करायचे,
मग तिच्या बापाच्या घरी काय उन्हाच करी चौघजण काय राहू नये.
नवीन नवीन पॅन्ट घ्यायची अशी फाडायची.
हा.
मग आपलं पैसे कोरं द्यायचं आणि फाटके कपडे घ्यायचे. कसं यावर या जमाना बदलला.
मग तुला म्हणले ना, वटी तशी वसरी मी तशी दुसरी. आमचा शरीर आंघोळ केली. हे बघ, दार काढताना बसायला घ्यायचा ठोकळा, आई इकडे म्हैस धर, गायला धर. हं, मग केलंच पाहिजे. काय करायचं आपल्याला काय आलं?
हां. नाही, माझं म्हणणं कसं आहे, मग नवीन कपडे घ्यायचे तर मग ती फाडून कशाला घ्यायची, फाटकीच घ्यायची ना मग.
अरे तुला म्हणते ना की फॅशन आहे, आणाय चुरगीसारखी.
हां.
आणाय चुरगी अशीच होती.
मोबाईल आणि कॉम्प्युटरच्या जाळ्यामध्ये अडकलेली ही युवा पिढी आज मात्र काही काळ का होईना या चालत्या बोलत्या विद्यापीठात शिकत होती. आजीच्या अनुभवाचे शिक्षण त्यांना भावी आयुष्यात उपयोगी पडणार आहे, जे कुठल्याही पाठ्यपुस्तकात लिहिलेलं नाही. तू आता ह्या तिघींना ठेवून घे, स्वयंपाक करत्यान, भांडी पण धुत्यान, तुझे काय काम.
आईच्या पोदरीची भांडी त्यांचं गुण सांगताय ना, त्यांचं सांगताय ना, आईच्या पिठावर या गावात नाही सगळ्या.
अरे तसं नाही, अरे हे बघ, ही भांडी मस्त घासते,
हा, ही नको सांगू, आईच्या पिठावर या का.
हिला हिला स्वयंपाकला भारी येतो.
ए आई जे खायला नाही तर नको देऊ शाळा.
हां.
बसली.
काय तुला चालतंय? काय कोणी? अरे गुरु चांगला असला ना मग पोरं चांगली असतात, त्यानं चांगलं पाहिजे.
अरे चांगली कोणाची पोर आहे ती, लय काम करते ती.
ती उरसुळी दिसती नाही इथून, मग तिला म्हणलं जाच्या उरसुळी पर्यंत.
हा
ती म्हणून माझा माया बापाचे नाही व्हाय.
जाईन.
तू काय मला सांगतोय? मला शिकवितोय शाळा, माझ्या लेकाची दार झाली. बांगडी हातात नाही, बांगडी कशी डझन आहे आता?
हा मला काय माहिती, मी कुठे बांगड्या भरतो का?
हा नाही सांगते.
हा
मग आता दोन दोन डझन बांगड्या भरल्या तर 500 रुपये लागते.
हा हा मग दोन नको भरू, अर्धाच भर.
तुला संध्याकाळी खाऊ नको, सकाळ सकाळ खा.
अरे बांगड्यांचं कसं आहे, दोन दोन कमी तर कमी.
तू लागलास बघ.
हा पण पोटाला अन्न पाहिजे ना पोटभर.
पोटाला नसलं तरी चालेल, पण हे बघ अंगावर लुगडं आणि अंगात चोळी कोपरवळ.
हा हा हा. आता ह्या पोरी जर राहिल्या तर त्यांना घालायला कपडे कुठे येतं, मग तुझं लुगडं घालायला लागेल त्यांना आणि त्यांची पॅन्ट तुला घालायला लागेल, चालेल का?
हे बघ ते नाही घालणार, ते नाही घालणार.
मग
लुगड्याचं असं फाडीन आणि त्यांना देईन साड्या करून नेसायला.
हा मग ते हा हा
ए नेसा आणि बर ते आता अंगात काय घालायचं मग?
हा
मग काय करीन, हे बघ इथं असं मध्ये असं दुई बाजूने दोन जग करीन, मध्ये बोळ पाडीन, तिकून एक पिन लाईन आणि इकून लावीन.
मग हे झालं या पोरींचं. आणि तुला पॅन्ट कशी येईन त्यांची?
मी कशाला घालते त्यांची पॅन्ट?
आता त्यांना लुगडं दिलं मग तुला आहेत ना, आता त्यांची पॅन्ट ठेव एखादी, त्याची पॅन्ट चांगली मोठी आहे त्याची,
मला रगड की लुगडी येतं माझ्या घरात. नको बाया मला त्यांची पॅन्ट, त्याची मोठी असून दे.
तुला चांगली येईन ती.
नको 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 नको, तुझे बरोबर बसून चापली ठेव, चापली ठेव, चापली ठेव, तुझे गुडघ्यावर पाठी.
नाही अरे काय मारती देशील तू? अरे नाही मी फॅशन आहे, मी गरीब आहे, गरीब आहे.
हे बाई इथं उचावली.
ही बघ फुला फुलांची खाली डिझाईन आहे.
ए गरीब गुणाचं बोलू का?
अरे नाही नाही, तुम्ही थोडं बघा, आजीने जीन्स पॅन्ट घातली, वर टी शर्ट घातलाय, वर टिकली विकली, कशी दिसते आजी? हा आणि ह्यांनी साड्या घातल्यात आजीच्या, कशी दिसते ना? हा
काय बाबा बोलतोय.
जमाना फास्ट आहे ना आजकालचा.
अरे जमाना आता म्हणतोय इथं बस मी आली, असा जमाना आहे.
हा
हा उठ
मग ह्यांचं काय म्हणणं आहे आता जमान्याचं? या यांनी कसं राहिलं पाहिजे?
पुरे काय म्हणणं आहे ग तुमचं? पुरे हो, हे बघ हाताची गडीन तोंडावर बोट ठेवायचं आणि गप बसायचं.
नाही आजकालची फॅशन, शिक्षण सगळंच चालीरीती,
आणि ह्याच्यावर लक्ष द्यायचं, ह्याच्यावर
अभ्यासाव
अभ्यास.
ह्याच्यावर फक्त. मग हे बघ खायला नाही मिळलं ना तरी चालन, पण ह्याच्यावर लक्ष द्यायचं.
वागणूक कशी पाहिजे?
तवा पालथा घालायचा, असं काळं घ्यायचं आणि कोण लागायचं याला.
नाही खरं सांग, आता आजकाल आपण काय म्हणतो, आजकालची पिढी बिघडली, पिढी बिघडली, पण त्यांना शिकवायला कोण आहे का जाणतं माणूस तुझ्यासारखं? मग त्यांना शिकवायला पाहिजे ना.
प्रत्येक घरात नसतं ना असं जाणतं माणूस.
तुझी आई म्हातारी झाली का?
हा झाले, घे घे.
दूध घ्यायचे म्हणा.
ही आनंदी समाधानी पिढी आपल्याला सोडून जात आहे याचं वाईट वाटतंय. तुम्हाला आजीने चहा करून द्यायचा ते द्यायचा, आणि त्याची भांडी पण आजीने घासायचं. हा, तिचं काम कोण करणार? तुम्ही चहा प्याला ना, मग कोण काम करणार?
आम्ही करतोय आमचं.
चला भांडी घासा, भांडी घासून ठेवा पहिले आजीची सगळी. आपल्यापासून हजारो किलोमीटर दूर असणारे ग्रह तारे आपण दुर्बिणीतून अगदी जवळ करून पाहतो, परंतु आपल्या अवतीभोवती असणारे हे खरे हिरे त्यांच्याकडे मात्र विशेष लक्ष देत नाही. चला टाटा बाय बाय.
चला येऊ का? दे मी पकडतो.
मी पण पडू आहे.
मग
अयो पडलंच पाहिजे, डोकं ठेवूनच पडायला पाहिजे. आता परत का भेटशील?
जय शिवाजी महाराज.
परत का भेटशील?
परवाच्या दिवशी
परवा दिवशी मी नाही ना इथं.
हाक मारी.
बरं बरं, हाक मारून ये नक्की पण.
हा बघ मारते का नाही.
टाटा बाय बाय.
जा जा.
चला, हाताचा पंजा, हाताचा पंजा, आशीर्वाद. येऊ का? मंडळी, आज जीवन एवढं धावपळीचं झालंय की कशालाच पुरेसा वेळ द्यायला नसतो. मग मुलांकडे पाहिल्यावर वाटते कुठे आपले ते स्वच्छंदी बालपण आणि कुठे यांची ही आजच्या धकाधकी जीवनातील ओढाताण. यांना कधी मिळेल का आपल्यासारखे बालपण अनुभवायला? काही दिवसांनी तर मुलांना आपण जे खातो ते धान्य वगैरे कसे पिकते हेही सांगता येईल की नाही ह्याची माहिती नाही. कारण पुस्तकी ज्ञान घेणे आणि प्रत्यक्ष अनुभवण्यात खूप फरक आहे. म्हणूनच वाटते की ह्या मुलांना आपल्यासारखे बालपण कधी उपभोगायला आलं तर किती बरं होईल. मला खात्री आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळून जाईल.